जय महाराष्ट्र मित्रांनो, mumbai तून सध्या एक मोठी आणि राजकीयदृष्ट्या स्फोटक बातमी समोर येत आहे. शिवसेना सोडून शिंदे गटात गेलेल्या अनेक माजी नगरसेवकांच्या मनात आता एकच प्रश्न घोळतोय, आपण चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना? मातोश्रीवरून दुरावलेले नेते आता पुन्हा घरवापसीच्या विचारात आहेत. त्यांच्या चर्चांनुसार जवळपास 12 माजी नगरसेवकांचा एक गट पुन्हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब, आम्हाला परत यायचंय, भाजपच्या गुलामीपेक्षा शिवसेनेचा स्वाभिमान परवडला, अशा प्रतिक्रिया आता ऐकायला मिळत आहेत. mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड आणि नागपूर या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये आगामी निवडणुकीसाठी भाजप मोठी तयारी करत आहे. त्यांना जवळपास 150 जागांवर लढायचंय, तेही स्वतःच्या ताकदीवर. त्यामुळे शिंदे गट, अजित पवार गट आणि RPI यांना काय मिळणार हे मोठं कोडं झालं आहे. फडणवीसांनी पुन्हा एकदा Raj Thackeray यांच्याशी जवळीक साधण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. जर Raj Thackeray आणि uddhav Thackeray पुन्हा एकत्र आले तर भाजपचं गणित पूर्णपणे कोलमडू शकतं. त्यामुळे ते दोघे एकत्र येऊ नयेत असंही त्यांना वाटत आहे. दरम्यान शिंदे गटात गेलेल्यांना आता निवडणुकीआधी तिकीट मिळेल का याचीही खात्री नाही. पुन्हा तेच घडणार का, दगाबाजी होणार का, हा भीतीचा सावट त्यांच्या मनात आहे. म्हणूनच पुन्हा मातोश्रीवर यायचंय, पण कोणत्या तोंडानं हे विचारायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. पण uddhav Thackeray यांनीही स्पष्ट केलं आहे, पुन्हा तीच चूक होणार नाही याची खात्री हवी. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? शिंदे गटातून परत येणं योग्य आहे का? uddhav Thackeray कोणती भूमिका घेतील? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.